नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी महत्त्वाचा घटक असलेल्या निमा इंडेक्स 2024 या भव्य औद्योगिक प्रदर्शनाला नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी विविध शासकीय अधिकाऱ्यांसह भेट दिली. दरम्यान त्यांनी निमा इंडेक्समधील विविध स्टॉल्सला भेट देत पाहणी करताना या आयोजकांचं कौतुक केलं. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या उपस्थितीत विविध शासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांसह उद्योजकांच्या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्र परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे होते. एनएमआरडीएच्या आयुक्त मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सह आयुक्त शेखर देशमुख, पोलीस सहअधीक्षक आदित्य मिरखेलकर, महापालिकेचे उपायुक्त अजित निकम, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी जे. वाय. पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक श्रीराम चकोर, नगररचना सहसंचालक दीपाली पाटील आदी मान्यवरांचा यावेळी यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. बैठकीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी प्रास्ताविकात गुंतवणूकदारांच्या दृष्टीनं सकारात्मक प्रतिसाद निर्माण करण्याचं काम निमा करत आहे. जिंदालचा प्रकल्प नाशकात आणण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. तसेच आणखी दोन मोठे कारखाने नाशकात गुंतवणूक करण्याच्या तयारीत आहेत. नाशकात मोठा उद्योग आणण्यासाठी शासकीय यंत्रणांनी पायाभूत सुविधांसाठी प्रयत्न करावे, असे आवाहन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केले.
अशी टप्प्यावर आपण आहोत, तर निमानी नेक्स्ट डेस्टिनेशन फॉर इन्व्हेस्टमेंट हे नाशिकच असावं अशा भूमिकेतूनच आपण काम चालू केलेलं आहे गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये आणि त्याचं फलस्वरूप खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला प्रतिसादही मिळतोय. कालच या प्रदर्शनाचं उद्घाटन होत असताना जिंदालचे प्रेसिडेंट्स आणि HALचे CEO, जिंदालचा नवीन प्रकल्प येऊ घातलेला आहे. आम्ही सातत्यानं गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या संपर्कात आहे. त्यांच्या जे मालक आहेत, ओनर, चेअरमन, त्यांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांच्याकडून हा प्रकल्प नाशिकलाच कसा राहील अशी आग्रही मागणी त्यांनी दोन तीन पाताळगंगाला त्यांचा ऑलरेडी एक्झिस्टंट असल्यामुळे त्यांचा थोडासा कल तिकडे सुद्धा होता. इथं कसं होईल आणि त्यांना इथली स्ट्रेंथ काय आहे, नाशिकची ताकद काय आहे, नाशिकला काय यावं उद्योगांनी, हे पटवून सांगितल्यावर त्यांनी पॉझिटिव्ह संकेत दिलेले आहे. अशाच अजून दोन इंडस्ट्रीज नी जवळजवळ नाशिक लोकेशन फायनल केले. माननीय उद्योग मंत्री, आपले पालकमंत्री आणि सचिव कांबळे साहेब यांच्याबरोबर बैठकाही झालेल्या आहेत. उद्योग मंत्र्यांनी तसे मागच्या शेवटच्या भेटीमध्ये संकेतही दिलेले आहेत की मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या दोन्ही गुंतवणूक तुम्हाला नाशिकला देणार आहोत. तर ह्या पार्श्वभूमीवर आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये किंवा शासनाच्या पॉलिसीजमध्ये आता सुरक्षा व्यवस्था म्हणून नाशिकला क्राईम रेट हा कमी आहे, हे आपण जेव्हा पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न आहे. पॉझिटिव्ह मेसेज देणं म्हणजे उद्याचा सेशन जो आम्ही ठेवला आहे तो सर्व कामगार प्रतिनिधी, कामगार संघटनांचे अध्यक्ष आणि औद्योगिक संघटना यांच्यामधला समन्वय, या सातत्यानं समन्वय घडवून आणण्याची भूमिका आमची आहे. उद्या तोही सेशन आहे आणि एक पॉझिटिव्ह संदेश जावा, इथं क्राईम रेट नाहीये, इथलं वातावरण इंडस्ट्रीयल हेल्दी आहे, इन्व्हेस्टमेंट हेल्दी आहे, अशी एक मेसेज देण्याकरता आपल्या सर्व मंडळींना इथं बोलवलेलं आहे. आणि आपल्या ज्या संकल्पना आहे, आपण जे काही करता आहात आता ह्या औद्योगिकीकरणाकरता NMRDA झाल्यापासून नाशिक शहराच्या हद्दीच्या बाहेरच खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होते, त्याच्यामुळे मॅडमचा रोल फार महत्वाचा आहे.
औद्योगिक विकास करण्याबरोबरच नाशिकच्या ब्रँडिंगसाठी जिल्हा प्रशासनानं जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरी राजकीय अस्थिरतेमुळे त्यात काहीसा खंड पडला होता, परंतु आता त्याला अधिक गती दिली जाईल. नाशिक येथे कायमस्वरूपी प्रदर्शन केंद्र उभारण्याचा मार्ग सुकर झाला असून लवकरच हा प्रश्नही मार्गी लागेल असा विश्वास नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केला.
ते खूप प्रभावी राहतात, कारण की थोडा पॉलिटिकल सिनारिओ जे होता ते थोडा शेकी होता, अनस्टेबल होता, हे स्वीकार करता येईल. परंतु आता त्याच्यानंतर जे डेफिनेट एक मॅन्डेट मिळालेलं आहे शासनाला, एक क्लिअर दिशा होतील असं दिसत आहे. सो यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चांगला प्रभाव पडणार आहे, एक दिशा डेफिनेट घेतली जाणार आहे शासनाकडून असा आम्हाला विश्वास आहे. नाशिक एक खूप सुंदर छोटा, म्हणजे इतर मुंबई पुणेपेक्षा थोडा छोटा शहर, परंतु खूप छान, जिथे HAL आहे, जिथे सुला आहे. मी हे सांगतो एक जनरल कॉमन मॅनची जे परसेप्शन आहे आणि चांगली इंडस्ट्रियलायझेशन आहे, चांगला वेदर असते, अशा प्रकारच्या एक जनरल परसेप्शन आहे त्याची. आता आपली आपली जबाबदारी आहे त्याला ह्याच्या पुढे घेऊन जाण्याची, की जे नाशिकचं जे ब्रँडिंग आहे ते एक डेस्टिनेशन म्हणून करायचे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. इंडस्ट्रीमध्ये चांगले वेंडर्सची इथे एक नेटवर्क तयार झालेला, आम्हाला ह्या विषयाची चांगली कल्पना आहे. तिसरा आहे टर्शरी इंडस्ट्री, म्हणजे services industry, tourism industry, mainly services industry, त्यामध्ये आम्ही कुठे आहोत आणि कुठे जाऊ शकतो. ह्या सर्व दृष्टीने तिघे सेक्टर्सला जर पाहिलं तर नाशिकमध्ये खूप चांगला स्कोप आहे आणि मला खूप अभिमान वाटते हे सांगायला की शासन जे आहे मागचे 2 वर्षापासून त्यांची पॉलिटिकल अनस्टेबिलिटी असताना सुद्धा एक चांगली दिशा जी मिळालेली आहे ते अशी आहे की आता जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर GDP growth ला एक अजून चांगला पुश मिळालेला आहे. नावाचे जे इनिशिएटिव्ह 2-1.5 वर्षापूर्वीपासून जे सुरुवात करण्यात आलेली आहे, एक वर्ष झालेलं आहे, लास्ट ऑक्टोबरमध्ये त्याच्या अनावरण झालं होतं. त्याला आता मला पूर्ण विश्वास आहे की एक चांगला भर दिला जाईल आणि एक जे एन्व्हायरमेंट आहे, इन्व्हेस्टिंगचे एन्व्हायरमेंट आहे, ते करण्यासाठी मैत्रीला प्रमोट करण्याच्या सुद्धा. सो हे मी सांगत होतो की जसं DPC मध्ये जे 25% निधी आहे, त्यामध्ये आम्ही तीन विशेष सेक्टर्सवर only for promotion, only for प्रमोशनसाठी आम्ही त्याच्यासाठी निधी या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये ठेवलेला आहे. Promoting and branding Nashik district, tourism, industry and wine, असं हे तिघेही जे सेक्टर आहेत त्यांना विशेष भर देऊन त्याची ब्रँडिंगसाठी आम्ही यावर्षी निधीचं नियोजन केलेलं आहे.
पोलीस प्रशासन, महापालिका, MIDC, DIC, नगररचना आदी यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनीही परिसंवादात भाग घेऊन मौलिक मार्गदर्शन केले. निमा उपाध्यक्ष आशिष नहार, राजेंद्र अहिरे, सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, चेंबरचे संजय सोनवणे, BOPPचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, निपमचे प्रकाश गुंजाळ आदी उपस्थित होते.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.